Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 29 जानेवारी 2026 गुरुवार जया एकादशी, त्याची तिथी कोणती आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे, पारण वेळ काय आहे, मंत्र कोणते म्हणायचे आहेत, तसेच काय करावे व काय करू नये याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. माघ महिन्यामध्ये शुक्ल पक्ष ह्या तिथीला एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णू यांची पूजा अर्चा केल्याने चांगली फळे प्राप्त होतात. हिंदू धर्मामध्ये एकादशी ह्या तिथीला अत्यंत महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्ष व शुक्ल पक्ष ह्या तिथीला एकादशी व्रत ठेवले जाते. ह्या दिवशी जगाचे पालनहार भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा केली जाते. धार्मिक मान्यता अनुसार एकादशी व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व पापे नष्ट होऊन पुण्यप्राप्ती होते. यावर्षी माघ महिन्यातील जया एकादशी 29 जानेवारी ह्या दिवशी साजरी करावयाची आहे. या दिवशी एकादशी व्रत करून भगवान विष्णू यांची कृपा प्राप्त करून आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी व वैभवाचा वास होतो. जया एकादशी तिथी दृक पंचांगानुसार माघ महिन्यामध्ये शुक्लपक्ष एकादशी तिथी 28 जानेवारी संध्याकाळी 4:34 प्रारंभ होत असून 29 जानेवारी दुपारी 1:56 समाप्ती होत आहे. 29 जानेवारी गुरुवार ह्या दिवशी जया एकादशी साजरी करावयाची आहे. जया एकादशी पूजा मुहूर्त ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:25 ते 6:18. अभिजित मुहूर्त दुपारी 12:13 ते 12:56. जया एकादशी पारण वेळ. जया एकादशी 29 जानेवारी म्हणून पारण 29 जानेवारीला आहे. 30 जानेवारी म्हणजे शुक्रवार ह्या दिवशी आहे. ह्या दिवशी सकाळी 7:10 ते 9:20 पारण शुभ वेळ आहे. द्वादशी तिथी समाप्ती 11:09 सकाळी. जया एकादशी महत्त्व. जया एकादशी ह्या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विधिपूर्वक आराधना केल्याने भक्ताच्या जीवनातील मनोकामना पूर्ण होऊन उत्तम आरोग्य प्राप्ती होते. धार्मिक मान्यता अनुसार व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनातील समस्त पापांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर वैकुंठ धामची प्राप्ती होते. जया एकादशी प्रत्येक कामामध्ये विजय देणारी व कल्याणकारी मानली जाते. जया एकादशी व्रताच्या दिवशी दान केल्याने पुण्य मिळते. शास्त्रामध्ये जया एकादशी व्रत हे अत्यंत शक्तिशाली मानले जाते. जया एकादशी विष्णू मंत्राचा जाप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय. दुसरा मंत्र श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. तिसरा मंत्र ओम विष्णवे नमः. यापैकी कोणत्यासुद्धा एका मंत्राचा आपण 108 वेळा जाप करू शकता. जया एकादशी उपाय किंवा काय करावे व काय करू नये. जया एकादशी ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून चौरंग ठेवून त्यावरती वस्त्र टाकून भगवान विष्णू यांची प्रतिमा ठेवून मनोभावे पूजा आरती मंत्र जाप करून भगवान विष्णू यांना नैवेद्य दाखवावा. ह्या दिवशी भात किंवा भातापासून बनवलेले पदार्थ सेवन करणे टाळावे. या दिवशी केस व नखे कापू नयेत. क्रोध, खोटे बोलणे किंवा निंदा करणे टाळावे. तुळशीची पाने तोडू नयेत, कारण तुळशीसुद्धा एकादशी व्रत करते. ब्रह्ममुहूर्तावरती उठावे व दिवसा झोपू नये. सात्विक आहार सेवन करावा. ब्रह्मचार्याचे पालन करावे. विष्णू सहस्त्रनाम व भजन ऐकावे. पूजाघर स्वच्छ ठेवावे, त्यामुळे भगवान विष्णू यांची कृपा मिळेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.